बया बया बया, माझं नशीबच फुटकं निघालं. मला वाटलं मस्तपैकी लव्ह मॅरेज केल्यानंतर मी सुखाचा संसार करील. कशाचा सुखाचा संसार? उठलं की सुटलं रोज खुरपाय जावं लागायलाय. झक मारली, लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते नको लव्ह मॅरेज नकोच करू, पण मला मलाच लव्ह मॅरेज करायचं होतं ना. आता बघा असं खुरपायला जावं लागायला. बया बया बया, कसं करू मी?
ए बाई, खुरप पटपट. मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही द्यायला. जाताना पैसे नाही देणार ते आपल्याला कामाचे. आवर पटपट खुरप.
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर त्याच्यासोबत लगीन केलं, पण त्या काळतोंड्या मला रोज काम लावायलंय.
अगं एवढी नाजूक होतीस तर एखाद्या साहेबासोबत लग्न करायचंच ना, कशाला नाम्यासोबत लग्न केलं? कवाची वेळायला लागली तिथं येऊन.
हो अगं ए, भटक भवाने, तुला कोण म्हणलं का मी इवळायला म्हणून? तू इथं येऊन इवळतीस आणि मला सांगतीस का काय?
तू नाहीच काय वेळायली, किती वेळ झालं लागलीस बॉम्ब लायला, काम होईना म्हणून.
हो मला म्हणाल मी बॉम्ब लायला म्हणून. अगं तू बोंबलतीस, तुझं खानदान बोंबलतंय.
माझं खानदान बोंबलतंय, माझ्या खानदानावर कशा पाय जायला लागलीस तू? तुझंच खानदान बोंबलू दे तिकडं.
तू मला कस काय म्हणलीस इवळायलीस बॉम्ब लायले म्हणून? आ सांगू का गं तुला काय असतंय ती?
हा, सांग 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 काय असतंय सांग.
नाही आता तुला तर आता नसतं सोडत मी.
हा सांग सांग.
हा? हा?
हा तुला सोडत नाही मी तुला.
हा?
कवापासून निवळायलीच गाय येऊन? हा हा, कोण
मी इवळते, मी इवळते. अगं तुझं खानदान इवळते, तुझं खानदान.
ए, ए बायानो, ए काम सोडून काय भांडण करायला तुम्ही इथं?
बघ तुझ्यामुळे झालंय सगळं हे.
माझ्यामुळे झालं, तुझ्यामुळे आणि तुझ्यामुळे झाले.
अगं तुझ्यामुळे झालंय.
ए गप्प आहे, ही म्हणू लागली होती की तुम्हाला कामावर ठेवणार नाहीस म्हणून. तुम्हाला ठेवणार नाहीस का कामावर?
अगे बायानो, गप बसा तुम्ही जरा.
हिला हिला काम होत नव्हतं म्हणून बोंबलायली कवाचे.
ए ए शांत बसा, ए शांत बसा. सोयाबीन काढायला आलो का धिंगाणा करायला आलो तुम्ही? सगळी सोयाबीनची वाट लावली माझ्या. हा तुमच्या दोघीला ठेवणार नाही. चला बाहेर व्हा, चला बाहेर व्हा.
तू तू ठेवणार नाहीस आम्हाला कामावर.
हा आम्ही दोघं ठेवतो.
तू
मला ठेवणार नाहीस
हा,
तुझ्या तर तुझ्या
का
ए, ए.
तर मार मार नाहीस का?
कामावर?
मार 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 मार
टकली, कामावर ठेवत नाहीस.
मार मार.